वारकरी मंडळींचा आशीर्वाद आणि सदिच्छा स्वीकारत रंजना उघडा यांची आजच्या प्रचारास सुरुवात. जनसेवा करणाऱ्यांच्या पाठीशी विठुराया नक्की उभा राहतो, वारकरी मंडळींनी दिल्या सदिच्छा. सालाबादप्रमाणे श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त श्री क्षेत्र विठ्ठल मंदिर वाफे गंगा देवस्थान शहापूर ते श्री क्षेत्र आळंदी देवाची पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी जिजाऊ विकास पार्टीच्या उमेदवार रंजना उघडा यांनी दिंडीकर वारकरी मंडळींची भेट घेत विठुनामाचा गजर करत टाळ मृदुंगावर हरिनामाचा ठेका धरला होता. या प्रसंगी शहापूर येथील असंख्य नागरिक, महिला, पुरुष, लहान थोर या सोहळ्यात सहभागी झाले होते. जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे. जिजाऊ विकास पार्टी ही गेली सोळा वर्ष हेच ब्रीदवाक्य पाळत जिजाऊ सामाजिक संस्थेच्या माध्यमातून कुठलीही अपेक्षा न ठेवता अगदी निस्वार्थीपणे विविध माध्यमातून जनसेवा करत आहे. त्यामुळे विठुराया अशा लोकांच्या पाठीशी नक्की उभा राहील अशा भावना यावेळी काही वारकरी मंडळींनी व्यक्त केल्या. दरम्यान या वारकरी मंडळींचे दर्शन घेत आणि त्यांच्या सदिच्छा स्वीकारत रंजना उघडा यांनी आपल्या आजच्या प्रचारास सुरुवात केली. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर, शहापूर. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.